आणि मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाववाल्यांना या देशातल्या जनतेने हटवलं. खरं म्हणजे आजचा दिवस ऐतिहासिक आहे. मी मगाशी म्हटलं, एक इतिहासामध्ये कायम सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखा आहे, कारण 50-60 वर्षामध्ये सलग तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्रीपद आदरणीय नरेंद्र मोदीजींना मिळालेलं आहे. हे आमच्या आमचं जे NDA आहे, NDAसाठी घटक पक्षांसाठी आनंदाचा दिवस आहे. विशेष करून आमच्या शिवसेनेसाठी हा तर अतिशय समाधानाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे, कारण आमची जी काही युती आहे गेल्या अनेक वर्षापासूनची एक वैचारिक युती आहे, बाळासाहेबांनी केलेली युती आहे. त्यामुळे आजचा दिवस जो आहे या देशामध्ये जे काही प्रधानमंत्री मोदीजी या पदावर आज विराजमान झाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाववाल्यांनाच या देशातल्या जनतेने हटवलं आणि प्रधानमंत्री मोदींना त्या प्रधानमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसवलं. त्यामुळे हा आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.